सेनगाव तालुक्यातील गोरेगाव सारख्या ग्रामीण भागातील रुग्णांना शहरी भागात मिळणाऱ्या आरोग्याच्या सर्व सोयी सुविधा ग्रामीण भागात मिळाव्यात यासाठी गोरेगाव येथील डॉक्टर दीपक त्र्यंबकराव कावरखे यांनी गोरेगाव इथं काही वर्षापूर्वी श्री साई हॉस्पिटल आणि डिजिटल एक्सरे सुरू करून डॉक्टर दीपक कावरखे आणि त्यांची पत्नी डॉक्टर पूजा दीपक खिल्लारी यांनी सुरू केलेल्या गोरेगाव येथील श्री साई हॉस्पिटल आणि डिजिटल एक्सरे यामध्ये या भागातील रुग्णांना चांगली आरोग्य सेवा मिळत आहे. तर डॉक्टर दीपक कावरखे आणि डॉक्टर पूजा दीपक कावरखे दाम्पत्य दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य जन आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत औषधी वाटप शिबिर घेऊन जनसेवा केली जात आहे. यावर्षी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान आणि श्री साई हॉस्पिटल आणि डिजिटल एक्सरे यांच्या सौजन्यानं गोरेगाव इथं भव्य जन आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत औषधी वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी doctor Smital Mahesh Bodkhe Metange, M B B S M S नेत्रतज्ज्ञ, विजय विद्यालय आणि नेत्रालय वाशिम, तसंच doctor Vaibhav Mesre M B B S Mesre hospital Washim, अस्थिरोग तज्ज्ञ, सांधेदुखी, मानेचे दुखणे, संधिवात, कमरेचे दुखणे, आमवात, आकडेवात आणि सर्व प्रकारचे हाडाचे आजार, तसंच डॉक्टर मोहन गोरे त्वचारोग तज्ज्ञ, गोरे स्किन हॉस्पिटल वाशिम त्वचारोग तज्ज्ञ, तसंच डॉक्टर किशोर संजय कावरखे दंत आणि मुखरोग तज्ज्ञ, कावरखे दंत आणि मुखरोग तज्ज्ञ, कावरखे डेंटल केअर वाशिम यांच्यासह गोरेगाव येथील डॉक्टर दीपक खिलारी आणि डॉक्टर पूजा दीपक खिलारी साई हॉस्पिटल यांच्या वतीनं सर्व रोगांवर तपासणी केली जाणार आहे. या भव्य जन आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत औषधी वाटप शिबिरामध्ये विविध रोग उपचार आणि आरोग्य तपासणी केली जाणार आहे. तसंच आलेल्या रुग्णांची बी पी, शुगर तपासणी मोफत, तसंच एक्सरे, ई सी जीवर पन्नास टक्के सवलत साई हॉस्पिटल गोरेगाव यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येनं रुग्णांनी येऊन या भव्य जनआरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत औषधी वाटप शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर दीपक खिलारी आणि डॉक्टर पूजा खिल्लारी यांनी केलं आहे.
महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान व श्री साई हॉस्पिटल यांच्यामार्फत दरवर्षी शिबिराचं आयोजन करण्यात जाते. याही वर्षी शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये नेत्र तपासणीसाठी डॉक्टर स्मितल मेटांगे बोडखे मॅडम येत आहेत. तसेच हाडाच्या याच्यासाठी doctor Vaibhav Mesre sir orthopaedic वाशिमचे तेही येत आहेत. डॉक्टर मोहन गोरे सर जे त्वचारोग तज्ज्ञ आहेत, त्वचेविषयी काही समस्या असतील ते येत आहेत. आणि doctor Kishor Kawarkhe sir B D S आहेत, जे दाताचे तज्ज्ञ आहेत, ते हे चार जण येऊन इथे रुग्णाची मोफत तपासणी करणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये ई सी जी, एक्सरे, रक्त तपासणी या गोष्टीवरही पन्नास टक्के जवळपास सूट दिलेली आहे. बाकी तपासणी, औषध वाप वाटप आणि तपासणी ही शिबिरामध्ये समोर संपूर्ण मोफत राहील. एकंदरीत हा शिबिर सकाळी दहा वाजल्यापासून तर दोन वाजेपर्यंत त्याची वेळ आहे. त्यामध्ये गरजू रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी फारुख शेख, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.